खडकपाडा ठिकाणी आपण एनडीपीएस अंतर्गत दाखल केला होता त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर गांजा सेवन करण्याच्या ताब्यात घेण्यात आलो होतं त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला म्हणजे आपली स्पेशल स्पॉट जे नेमलेलं आहे अंमलीपदात विरोधी कारवाई करण्याकरता आणि काय पूर्ण टीमला हे पूर्णपणे सिंडिकेट काम करत असल्याबाबत त्यामध्ये तपास निष्पन्न झालं त्या अनुषंगाने आपण ऑगस्ट महिन्यामध्ये विशाखापट्टणम ओडिसा या ठिकाणी जाऊन एक मोठं कॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल लो लो पोलिसांच्या मदतीने आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात त्यामध्ये विशाखापट्टणम असेल सोलापूर असेल पुणे असेल बदलापूर असेल मुंब्रा असेल या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं गेलं होतं असे एकूण तेरा आरोपी आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत आठवतो केलेले आहेत आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन वर्षापासून संपर्कात होते आणि त्यांचं एकमेकांशी आर्थिक सुद्धा देवण झालेली आहे असं तपास निष्पन्न आलं हा तपास निष्पन्न झाला असताना त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्येच अंमली पदार्थ विरोधी जो कायदा आहे त्याचे गुन्हा दाखल होता त्याच्यामध्ये मोका शिक्षण अंतर्भूत करावा याबाबत नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं त्या अनुषंगाने आम्ही पूर्णपणे प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव मान्य ऍडिशन सीपी सर आपण होता आणि त्या त्याच्यामधून परवानगी गुन्हा दाखल केला आहे खडकपाडा स्टेशन केलेला आहे आणि आपल्याकडे ठाणे आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की त्यामध्ये आपण अमली पदार्थ नागपूरच्या गुन्ह्यामध्ये अंतर्गत कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये आता आपण तेरा लोकांना अटक केलेली आहे सध्या तपास जो आहे तो आता एसीपी कल्याण कल्याणजी गेट यांच्याकडे आता वर्ग केलेला आहे सध्या आम्ही त्या आरोपीन आता ताब्यात घेऊन पुन्हा मोका कोर्टामध्ये हजर करून त्यामध्ये पुढील तपास कशा प्रकारे एकमेका कर संपर्कात होते आणि कशा प्रकारे हे पूर्णपणे सिंडिकेट हा विविध शहरांमध्ये काम करत होतो या प्रकारचा याच्यामध्ये आतापर्यंत आपण पाहत असाल की टोटल तेरा आरोपी आहेत आणि पूर्ण सिंडिकेट वरती वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध ठिकाणी मी तेलंगणा असेल पुणे असेल सोलापूर असेल पुणे त्यानंतर विविध बदलापूर असेल याच्या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि याचा जो मेन जो आहे तो गुफरान शेख म्हणून जो आहे तो बदलापूर या ठिकाणी राहतो आणि तो सगळं सिंडिकेट हा हँडल करत असल्या आपल्याला तपासात निष्पन्न झालेला आहे आणि याच्यामध्ये तीन प्रकारे मोडच होती एक टीम जी असेल एक शाखापट्टणसा मला आणणे आणि नंतर इथे डीलर जे आहे त्या डीलर पर्यंत पोहोचवणे डीलरच्या मार्फतीने खालचे जे ज्यांचे एजंट्स आहेत एजंटच्या मार्फतीने किरकोळ विक्री करत होते या विविध शहरांमध्ये अशा प्रकारच्या आपल्या तपासात निष्पन्न झालेला आहे आणि हा कुकराण शेख जो आहे त्याच्यावरती आता यापूर्वी सुद्धा सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत इतरही जे आरोपी त्याच्यावरती तेलंगणा पुणे असेल बदलापूर असेल विविध ठिकाणी इव्हन यातले आरोपी जे आहेत ब्युरो सुद्धा त्याच्यामध्ये निष्पन्न झालेले होते अशा प्रकारचे टोटल आपण जी गँग निष्पन्न केलेली आहे त्याच्यामध्ये वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध प्रकारचे एनडीपीएस पण आणि इतरही गुन्हे त्यामध्ये दाखल होते त्यातला एक आरोपी जो आहे तो पुण्यातला आहे तो पुण्यातली त्या मर्डरच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोका तो जेलमध्ये होता आणि त्यानंतर जेलमध्ये सुटल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय सुरू आपण विशाखापट्टणम आणि पूर्ण आपल्या कल्याण आणि बदलापूर मध्ये जे काही आपण बॉम्बिंग ऑपरेशन आणि आरोग्य ताब्यात देण्यात आले होते त्याच्यामध्ये आपण त्याच्याकडून शंभर किलो बेक्षा एकशे पंधरा किलो गांजा त्यामध्ये जप्त केला होता त्यामध्ये मोटरसायकल असतील कार्स असतील ज्या चा उपयोग ते माल निया करत होते त्यांना सुद्धा आपण जप्त केलं होतं त्याचप्रमाणे आपण त्यांच्याकडून एक पिस्टल आणि विथ राऊंड सुद्धा त्या जप्त केले गेले होते आणि त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे जंगलामध्ये ज्यावेळेस ते या ठिकाणी जे गांजा आणण्याकरता जात होते त्याकरता ते एकमेकांचा वॉकिटॉके सुद्धा वापर करत होते अशा प्रकारचे एकदम हाय प्रोफाईल आणि वेगळ्या प्रकारे या संपर्कात राहून ते वॉकिटॉकी सुद्धा ते एकमेकांचा संपर्क युज करत होते हे कर सर्व मुद्देमाल आपण यापूर्वी जप्त केलेला आहे असा जवळ आपण सत्तर लाखाही पेक्षा जास्त मुद्देमाफ या पूर्ण कारवाईमध्ये आतापर्यंत आपण जप्त केलेला आहे